Sound of Kokan YouTube channel त्यांच्याकडून दोनशे रुपयाचं इनाम आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बघा, कोकण म्हणजे काय, प्रेम म्हणजे काय ते स्वतः केल्याशिवाय कळत नाही, आणि ओढ म्हणजे काय ते जीव लावल्याशिवाय कळत नाही, आणि कोकण म्हणजे काय ते सडुरे गावामध्ये गणपतीला आल्याशिवाय कळत नाही, आल्याशिवाय कळत नाही. काय पाटील, बरोबर ना? हा, आमचे मित्र महेश ना, काय दत्ताराम राव राणे, तुमच्याकडे एक गाणं घेऊया. होय, कुठेही बारी असली तरी बिचारे हजर असताना. धन्यवाद. हा, गोंधळ होतो सर, आहे की नाही? म्हणून प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करुणी तुझं म्हणशी गद्दार मला, गद्दारी करुणी तुझं म्हणशी गद्दार मला, तुझं म्हणशी गद्दार मला, केलं तुला जात केलं तुला. युट्यूब चॅनल वाले कोकण काय आउट ऑफ काय म्हणतात,
Sound of Kokan, sound of Kokan.
Sound of Konkan.
हा.
हा, भारी इंग्लिश गायला ना, त्यांच्याकडे गाणं घेऊया कोकणाचा. स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण.
सुंदर असा.
स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात, रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात सडुरे गाव.
जिल्ह्यात सडुरे गाव, जिल्ह्यात सडुरे गाव.
जगाच्या नकाशावर शोभून दिसता आमचा कोकणचं नाव.
आमचा कोकणचा नाव, आमचा कोकणचा नाव.
सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर, सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर फुलला नंदनवन. सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर फुलला नंदनवन.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
मन
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. स्वर्गापेक्षा
सुंदर असा.
स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
जोरदार टाळ्या भोसले साहेब यांच्याकडे जरा जोरदार टाळ्या म्हणून जरा होऊन जाऊ दे. बुवांची एक आठवण म्हणून घेतो, कारण होते ते हरिभजनाची शान, प्रत्येक माणसांना त्यांचा अभिमान, संपूर्ण कोकणवासियांनी राखला त्यांचा मान. अशा कैलासवासी पंचरत्न बुवाना आणि काशीराम परब बुवाना तुम्हा आम्हा सर्वांकडून लाख लाख सलाम, लाख लाख सलाम. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
मोठा सण. रायगड रत्नागिरी गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर,
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर,
रायगड खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
आणून पूजिती घरोघरी, आणून पूजिती पूजिती सारे जन या.
कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
जोरदार टाळ्या परत बुवासाठी होऊन जाऊ दे. धन्यवाद.